कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण आणि सुधागड तालुक्यातील काही गावांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवू लागले. त्यानंतर पेण तलाठी व पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल तसेच सुधागड तालुक्यातील पालीमधील तहसीलदार यांनी पहाटे घटनास्थळी जाऊन या जागेची पाहणी करून तेथील ग्रामस्थांची माहिती घेतली. या धक्क्यात अद्याप कोणतेही नुकसान झाले नसले तरी लोकांना काळजी घेण्याबाबत प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या. लवकरच भूगर्भ तज्ज्ञाकडून पाहणी करण्यात येणार असल्याची माहिती देखील मिळालेली आहे.
या ठिकाणी आज आम्हाला काही हादरे जाणवले. त्या हादऱ्यांचा भास आम्हाला भूकंपाच्या हादऱ्यांचा भास होतो, कारण आज रात्री जो हादरे झाले ते रात्री साधारण दहा वाजून दहा मिनिटांनी, पुन्हा एक दहा वाजून पंधरा मिनिटांनी झाला. त्याच्यानंतर आम्ही सगळे जमले असताना पुन्हा एक हादरा झाला, तो दहा पावणे आपल्या साडेदहाच्या दरम्यान झाला. आणि मग सर्व गाव आमचा जमा झाला आमच्या देवळाच्या इथे. तर पुन्हा एक पावणे बारा वाजता तोच हादरा तसा त्याच प्रकारचा हादरा जाणवला. हादरे हे असे सौम्य प्रकारचे होते, एवढे हे नव्हते, पण हादरे मोठे घरं पूर्ण व्हायब्रेट करत होते. पहाटेच्या दरम्यान पाच वाजून दोन मिनिटांनी, पुन्हा एक पाच वाजून सहा मिनिटांनी आणि पुन्हा एक पाच वाजून सात मिनिटांनी अशा प्रकारचे हादरे पुन्हा आम्हाला जाणवले. त्यानंतर आम्ही आता जवळजवळ साडेपाच वाजले, साडेपाच साडेपाच पावणे साडे दरम्यान आम्ही सर्व पुन्हा जागे झालो आणि त्याच हादऱ्याची भीती आम्हाला पूर्ण भीतीचं वातावरण गावामध्ये पसरलं आहे. अशा प्रकारचे सर्वांमध्ये भीतीचं वातावरण आलंय. तर आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की आपण जे हे घडतंय, कशामुळे घडतंय याचा लवकरात लवकर शोध लावा.
सदर घटनेबाबत रात्री साधारणतः महा आमच्या तालुक्यातील ग्रामस्थांचा फोन आला. आमच्या तालुक्यातील महागाव परिसरामध्ये एक चार वाड्या आहेत, देऊळवाडी, कवेळेवाडी, भोप्याची वाडी, आणि त्या वाडीतून ग्रामस्थांचा फोन आला की आमच्या घरांना, जमिनीला हादरा बसतोय आणि आवाज येत आहेत. तर प्रत्यक्ष मी जागेवर साधारणतः पोचल्यानंतर त्या ग्रामस्थांशी संवाद साधला तर त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की आवाज येतोय, जमिनीला हादरे बसतायत. तर अंदाज असा वाटला की भूकंप सदृश्य किंवा तशा प्रकारचं काही घटना होऊ नये म्हणून ग्रामस्थांना थोडंसं धीर द्यायचा प्रयत्न केला. नंतर ह्या प्रकरणाच्या अनुषंगानं भूगर्भ तज्ज्ञाकडून सदर परिसराची पाहणी होणं आवश्यक आहे आणि त्या पद्धतीनं प्रशासन त्याची काळजी घेत आहे आणि लोकांनी पॅनिक न होता, भयभीत न होता धीर धरून प्रशासनाला सहकार्य करावं. त्या पद्धतीनं पुढील गोष्टी नियमोचित केल्या जातील याची दक्षता घेण्यात येत आहे.